राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आज साजरा केला जातो आणि महाराष्ट्राच्या बाहेर राजधानी नवी दिल्लीमध्ये देखील एका मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आलेलं आहे आणि त्याचं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष mahadev jankar यांनी. जानकर साहेब आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. जानकर साहेब, मागच्या 4-5 वर्षांपासून दिल्लीत तुम्ही कार्यक्रम घेताय, हेही वर्ष आणि यावेळी खूप मोठा तामझाम केला, तालकोट्यावरती कार्यक्रम घेताय.
मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी जयंती आज तालकटोरला साजरी करतो आहे आणि देशवासीय देशभरातून प्रमुख कार्यकर्ते रासपाचे यायला लागलेले आहेत आणि त्याला प्रमुख पाहुणे म्हणून राहुलजी गांधी, शरद पवार साहेब, अखिलेश यादव यांना मी निमंत्रण दिलेलं आहे. आता ते येतीलच 100% अशी मला गॅरंटी आहे, परंतु आम्ही प्रोग्राम करतो आहे आणि ह्या माध्यमातून एक दिल्लीमध्ये अहिल्याबाई होळकरचा गाजावाजा व्हावा, त्यांच्या विचाराचं समतामुलूक देशात राज्याचा संदेश देशादेशात जावा हा मकसद घेऊन गेली 5 वर्ष झालं अहिल्याबाईची जयंती मी दिल्लीमध्ये करत आहे. तशी जयंती त्यांचं जन्मगाव चौंडी आहे, त्याच गावातून मी पहिली स्टार्ट केली. 25 माणसापासून 5 लाखापर्यंत लोकं हे केली. नंतर तिथं गव्हर्नमेंट ज्यावेळेस जयंती करायला लागली तेव्हा तो मी एरिया सोडून दिला. नंतर मुंबईमध्ये केलं, मुंबईमध्ये राज्य सरकार आमचं करायला लागलं, मुंबई सोडलं आणि आता दिल्लीचा पंतप्रधान ज्या दिवशी अहिल्याबाईची जयंती इथं करेल त्या दिवशी मी अमेरिकेला जाण्याचा प्रयत्न करेन अहिल्याबाईची जयंती करण्यासाठी.
निश्चित तुम्ही म्हणता अमेरिकेला जाण्याचा प्रयत्न करेल अहिल्याबाईंचे, कारण अहिल्याबाईंचं खूप मोठं कार्य आहे. पंतप्रधान देखील आज इंदोरमध्ये जात आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवतात. साधारणतः किती लोक येतील कार्यक्रमासाठी, काय नियोजन असणार?
नाही, आज काय केलं आहे, कर्नाटकातून केरळा, तामिळनाडू प्रमुख प्रमुख जे रासपाचे कार्यकर्ते आहेत ते आज दाखल झालेले आहेत. ते आज 12 वाजता येणार आहेत. कमीत कमी आम्ही एक 10-15 हजार लोकांची अपेक्षा आहे की आज तिथं जयंतीला येतील.
जानकर साहेब, तालकटोरा आणि अहिल्याबाई होळकर किंवा होळकर या घराण्याचं खूप मोठं नातं आहे. मागच्या काही काही वर्षांपूर्वी तालकटोरा स्टेडियमलाच वेढा जो आहे तो होळकरांच्या घराण्याने दिला, ते नातं वेगळं आणि त्याच ठिकाणी तुमचा कार्यक्रम, भावनिक नातं कसं आहे?
काय होतं आहे, मल्हारराव होळकर हे गनिमी काव्यानं चालणारे पहिले योद्धे होते. मल्हारराव होळकरांनी दिल्लीला पानिपतच्या माध्यमातून दिल्लीला वेढा टाकला होता आणि 10 दिवस वेढा टाकला होता या विशेष म्हणजे, आणि त्यांचं लक्ष दिल्ली टार्गेट होतं, पण ते काही आपल्यातल्याच जवळच्या माणसामुळे ते शक्य झालं नाही. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि दिल्ली ताब्यात घेण्यासाठीच हे जयंतीचा प्रोग्राम मी तालकटोरला ठेवलेला आहे.
दिल्ली ताब्यात घेण्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम करताय, पण हे कार्यक्रम करताना तुम्ही आता नातं वेगळं बनवताय, कारण इथून मागच्या कार्यक्रमाला आम्ही बघायचो महाविकास आघाडी महायुती असेल किंवा NDAचे घटक पक्षातील तुम्ही कुणाला कुणाला बोलायचं. मागच्या वर्षी मला आठवतं पंकजाताईंना तुम्ही बोलवलेलं होतं, पण या वर्षीच्या कार्यक्रमाला तुम्ही राहुल गांधी असतील, शरद पवार, जे INDIA आघाडीचे घटक पक्ष आहेत त्यांना बोल, ही जवळीक कशा पद्धतीने म्हणायचं?
हे कसं आहे, एक पाऊल चालत असताना कुठल्याही पक्षाला अलायन्सची अपरियता असते आणि त्या माध्यमातून ज्यांना वाटतं किंवा ह्याच्यावर आपण जावं, तशा लेवलनं आपण जाण्याचा मार्ग केला पाहिजे. आम्ही NDAबरोबर होतो, पण NDAनं सांगितलं आता तुम्ही आमच्याबरोबर नको आहे, म्हणून आम्ही त्यांच्या मागे लागत जाणारा माणूस नाही, ते आमच्या मागे आले पाहिजेत. ह्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या दृष्टिकोन चाललेला आहे. आणि आज आम्ही सांगितलं की त्यांना वाटलं की बाबा BJPची लाईन बदलू शकणार नाहीत, असं काही नाही. I am independent, स्वतंत्र आहे आम्ही. त्यामुळं उद्या राहुल गांधीवर जर अलायन्स झालं तर काही वाईट वाटायची काही गरज नाही.
अलायन्स होऊ शकते म्हणा, ही साखर पेरणी अलायन्सची असं म्हणायचं.
आत्ता त्याच्याबद्दल काय अजून चर्चाच नाही झालेली, परंतु ही साखरपेरणीच्या होते, अजून पुढं मागं योग्य भागीदारी वगैरे होत असेल तर आम्ही त्यांच्याशी अलायन्स करू शकतो.
म्हणजे जर चर्चा झाली व्यवस्थित पद्धतीने तर आगामी काळामध्ये होणाऱ्या निवडणुका, आता तोंडावरतीच असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याच्यापासूनच ही सुरुवात होऊ शकते असं म्हणायचं.
नाही, आत्ताच ते कसं आहे त्याच्यावर आपण बोलणं उचित नाही. तिकडून बी रिस्पॉन्स काय येतोय, आता ही सुरुवात आहे आपली. आणि त्यांनी झालं तसं जर सन्मानपूर्वक राष्ट्रीय समाज पक्षाला भागीदारी जर आघाडी INDIA आघाडीनं दिली तर I am welcome to you.
India आघाडीने तुम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या तर दिल्लीला वेढा घालण्यासाठी तुम्ही INDIA आघाडीसोबत जाण्यास तयार आहेत म्हणजे दिल्लीचा वेढा INDIA आघाडीच्या सोबत आहे असं म्हणायचं.
डेफिनेटली INDIA आघाडीबरोबर आम्ही सोबत करणार, तिथं तशी वेळ आली तर करणार, वेळ करणार.
हे mahadev jankar होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे ही सुरुवात आहे. आज फक्त कार्यक्रमाचं निमित्त आहे किंवा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, अजून राजकीय कुठलीही चर्चा झालेली नाही असं म्हणत असतानाच आगामी काळामध्ये जर चर्चा सुकर पद्धतीने झाली तर INDIA आघाडीच्या साह्यानं दिल्लीला वेढा घालू, राजकीय वेढा घालू अशा पद्धतीचं महत्त्वाचं विधान या ठिकाणी mahadev jankar यांनी Saam TVशी बोलताना व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, Saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.